तर त्या त्या ठिकाणी जिथं नाटक होणार आहे अशा गावातल्या कुठच्या तरी कोपऱ्यातल्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, त्यांच्याकडून ते नाटक बसवून घेणं आणि उत्तमरित्या सादरीकरण करून घेणं ही एक मोठी जबाबदारी ज्यांनी अखंड रत्नागिरी तालुकाभर सातत्याने चालवली आहे असे का त्यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो राजकिरण दही सरांना, त्यांना शाल श्रीफळ अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं सन्मान चिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. आज जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्तानं आपण रत्नागिरी तालुक्यामध्ये सातत्याने ज्यांनी हे काम चालू ठेवलंय अशा त्यांच्यासोबत आहेत त्यांचे बंधू श्रीकांत काका पाटील की ज्यांनी स्पर्धेच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये नाटक त्यांच्या संस्थेच्या वतीने सातत्याने चालू ठेवलं. तसंच गावामधलं नाटक अजित काका यांनी चालू ठेवलंय. बसणी पंचक्रोशी असू देत किंवा अगदी जयगडपर्यंतचा भाग असू देत किंवा इकडे अगदी पावसपर्यंतच्या रत्नागिरी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात कोतवडा, धामणसे या सर्व भागांमध्ये ज्यांचं नाटक कधी कुठच्याही उत्सवात आपल्याला पाहायला मिळतं असे सगळ्यांचे लाडके दिग्दर्शक अजित काका पाटील यांचा सन्मान अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा रत्नागिरीच्या वतीनं दोन्ही मान्यवर सदस्य रत्नागिरी नाट्य परिषद करतात. धन्यवाद पाटील सर, धन्यवाद देई सर. काकांना विनंती करतो की कृपया आपण दोन शब्द बोलावं.
नमस्कार. जागतिक रंगभूमी दिनाच्या सगळ्यांना आधी शुभेच्छा. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे हे जे मानचिन्ह मिळालं आहे ते माझ्या दृष्टीने फार मोठं कष्टाचं आहे. कसं ते तुम्हाला सांगतो. ज्या ज्यावेळी मी गावोगावी जाऊन नाटकं बसवायला जायचो आउट ऑफ रत्नागिरी, आणि टू व्हीलर गाडी घेऊन, कोणाकडे वस्ती करायची नाही हा माझा निर्णय असायचा. मग रात्री 1 वाजो, 2 वाजो, 3 वाजो, गुहागरसारख्या ठिकाणी रत्नागिरीमध्ये येताना 2-3 वेळा, एकदा रानात, एकदा आबलोली, मला वस्ती करावी सुद्धा लागली. त्या कष्टाचं फळ हे आहे. या नाट्यक्षेत्रात आल्यापासून चांगल्या चांगल्या ओळखी वाढल्या, चांगली चांगली माणसं भेटली. कधी कधी मध्यंतरी मला वाटतं 35 जागा राजकिरण दळवी, तुम्हाला माहीत असेल, असं वाटत होतं की माझ्यातला कलाकार संपतोय की काय, पण तो न संपायला तुमचा श्रीकांतचा फार मोठा हातभार आहे. स्पष्ट करून सांगत नाही, हे तुला माहिती आहे तो विषय, की तुझ्याबरोबर सुहासबरोबर काम करताना तुला कॉन्फिडन्स नव्हता की मी काम बरोबर करतोय की नाही, बरोबर? पण त्या क्षणी मी त्या तालमीच्या हॉलमधून बाहेर आलो होतो, तेव्हा तू बोललास, बाहेर गेलास तर तुझ्या कलाकार संपला असं समजेल मी. ते शब्द माझ्या अजूनही कानात घुमत आहेत. तर त्याबद्दल तुझे श्रीकांतचे अगोदर भरपूर आभार मानतो. नाहीतर नंतर यापर्यंत या क्षणाला मी इथपर्यंत पोचलो नसतो. तर त्या नटेश्वर चरणी मी एवढीच प्रार्थना करेन की अशी सेवा मला तुझ्या चरणी रुजू करून घे. एवढं बोलतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. सर्व मान्यवरांचे आभार. कृपया आपण स्थानापन्न व्हावं. आपण पुढच्या सादरीकरणाकडे वळतो आहोत.